नमस्कार मित्रांनो, मी Rachit. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता 90 दिवस म्हणजेच 3 महिने सोयाबीन व उडीदची हमीभावाने खरेदी केली जाणार आहे. महाराष्ट्र, तेलंगणा व कर्नाटकमध्ये सुद्धा हमीभावाने खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे. त्यासंबंधी नाफेडला सूचना दिली आहे. त्यानुसार पुढील 3 महिने सोयाबीन व उडीद हे हमीभावाने खरेदी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 2023मध्ये शेतकऱ्यांना खूप मोठा तोटा सहन करावा लागला होता. त्यासाठी राज्य शासनाला प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 5,000 रुपये द्यावे लागले होते. परंतु यावर्षी सरकारने सोयाबीन येण्यापूर्वीच सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे. ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, 4892 रुपये हे सोयाबीनसाठी हमीभाव निश्चित करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा खूप कमी झाला होता. अशी नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.